जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या रखडलेल्या विकास कामांसाठी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या मागणी आणि पाठपुराव्यामुळे नवीन अंगणवाडी इमारत, शाळा इमारत व इतर कामांसाठी जिल्हा नियोजन समितीतून सुमारे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून सदर कामांना प्रशासकीय मान्यताही मिळाली असल्याची माहिती आमदार आमश्या पाडवी यांनी अक्कलकुवा येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत माहिती देताना आमदार आमश्या पाडवी यांनी सांगितले की, अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघात अंगणवाड्या, जिल्हा परिषदेच्या शाळांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली होती. त्यामुळे अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा नवीन वर्ग खोलींच्या प्रतीक्षेत होत्या. त्यामुळे सदर शाळांची आणि अंगणवाड्यांच्या नवीन इमारती व्हाव्यात यासाठी आपण नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून निधी मिळावा यासाठी मागणी करून सतत पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अक्कलकुवा आणि धडगाव या दोन तालुक्यांसाठी सुमारे बारा कोटी चाळीस लाख रुपये मंजूर केले आहेत. त्यातून जिल्हा परिषदेच्या चौपन्न वर्ग खोल्या, आठ नवीन अंगणवाड्या तसेच पाच हजार चौपन्न मधून कोयली विहीर, निंबीपाडा, तोबीकुवा येथे एकूण एक कोटी रुपयांचे रस्ते मंजूर करण्यात आले आहेत. सदर कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली असून लवकरच या कामांना सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती आमदार आमश्या पाडवी यांनी दिली. तसेच अक्कलकुवा तालुक्यासाठी नवीन सत्तावन्न तर धडगाव तालुक्यासाठी एकाहत्तर असे एकूण एकशे अठ्ठावीस रोहित्र, दोन्ही तालुक्यात सदुसष्ट हातपंप, पाणी टंचाई निवारणासाठी अक्कलकुवा तालुक्यात वीस व धडगाव तालुक्यासाठी तीस पाण्याचे टँकर, धडगाव नगरपंचायतीसाठीच्या विविध विकास कामांसाठी चार कोटी रुपयांची मागणी, पाच ग्रामपंचायतीसाठी सोलर सिस्टम, पाच शाळांचे क्रीडांगण समतल तसेच साठवण बंधारे असे एकूण सुमारे पंधरा कोटी रुपये खर्चाच्या कामांची मागणी प्रस्तावित असल्याची माहितीही यावेळी आमदार आमश्या पाडवी यांनी दिली. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून येत्या काळात मोठ्या प्रमाणावर दोन्ही तालुक्यात विकास कामे करून जनतेला प्रवाहात आणण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच आहे का या नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे मान्य कोकाटे साहेब, त्यांनी आम्हाला जेव्हा मागे डी बी डी सीच्या मीटिंग झाली तेव्हा सुद्धा माझ्या या मतदारसंघामध्ये त्याने अंगणवाड्या दिल्या होत्या आणि त्याचप्रमाणे या धडगाव अक्कलकुवामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे का शाळा खोली आपल्याकडे नाही आहे आणि म्हणून मी या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेबांना सांगितलं की सर, माझ्या या मतदारसंघामध्ये अजूनही शाळा नाही, जे शाळा चालू आहे ते पडक्या होऊन गेल्या, त्याच्यात माणूस बसू शकत नाही, तर असे जे शाळा आहे त्यांना आम्हाला द्या मान्यता. तर त्याने जिथे शाळा नाही सारखा आहे तिथे एक तुम्हाला उदाहरण देतो, एक काकोडकोट ग्रामपंचायतमध्ये आहे, तसं मांडवीमध्ये गेलं तर सातवीपर्यंत शाळा ते पडकी आहे, तसं धडगावमध्ये गेलं तर तिथे सर्व एक ठिकाणी येतात ते सुद्धा पडक्या झालेले आहे, म्हणून तिथे सुद्धा मोठी निधी दिली. तरुण मालला आहे, जे मेन मेन ठिकाणी जिथे गरजेचे होतं तिथे मी मागणी केल्यानंतर या जिल्ह्याच्या पालकमंत्रीचा मी खास आभार व्यक्त करतो कोकाटे साहेबांनी, का त्याने मला दहा कोटीची निधी हा डी पी डी सीमधून दिली. त्याच्यानंतर नगरपालिका क्षेत्रामध्ये मी काम मागितलं आहे जवळजवळ पाच कोटीचं, त्याच्यातसुद्धा त्याने सांगितलं की मी तुम्हाला लागेल ते सुद्धा परमा देतो. आणि तसं जलसंधारणाचे कामे आहे ते सोडून वेगवेगळे आम्ही जे कामे आमच्या भागात प्रत्येक ग्रामपंचायतला आपण टा टँकर द्यायला पाहिजे आणि ते सुद्धा धडगावमध्ये तीस आहे, अक्कलकुवामध्ये वीस आहे, तर हे सुद्धा मागणी केली आहे. पण ते आहे त्याच्याबरोबर आम्ही पालकमंत्री साहेबांना अजून दुसरी विनंती केली की माझा जो कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये आतापर्यंत लेटची व्यवस्था झालेली नाही आणि म्हणून जवळजवळ आम्ही धडगाव अक्कलकुवा धरून एकशे वीस डी पीची मागणी केली आहे. आणि ते सुद्धा त्याने सांगितलं की जसं आपण माझ्या याच्यात पैसे राहील मी तुम्हाला जेणेकरून तुमच्या भागात मला सुद्धा माहिती आहे का त्या भागात काय हे झालेलं नाही ते सुद्धा मी देईन. पण आता शाळाच्या पहिले परमा दिली आहे आम्हाला दहा कोटीचे, त्याच्या लागेच आता टेंडर होणार आहे, त्याच्या हे सुद्धा निघालं आहे. आणि म्हणून जो काम करणारा नेता असतो आमच्या महायुतीमधून, खास या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तात्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने या भागात महायुतीमधून एक आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जे जे विकास कामे आहे जे आजपर्यंत झालेले नाही ते कामे व्हायला पाहिजे म्हणून शासनाकडे सुद्धा मी मागणी केली आहे आणि पालकमंत्री साहेबांकडे सुद्धा आपण मागणी केली नंतर त्याने दिलं आहे. मी खास तुम्हाला या निमित्त एकच सांगणार का पालकमंत्री साहेबांच्या अभिनंदन करत असताना या जिल्ह्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आलो धडगाव अक्कलकुवा, त्या मतदारसंघाच्या विकास कामे व्हायला पाहिजे म्हणून या राज्याचं जो पालतत्व ज्यांना राज्यपाल आहे, जो जबाबदारी आहे, आदिवासी समाजाचे पालतत्व म्हणून ज्यांनी जबाबदारी घेतली आहे त्यांना सुद्धा माझ्या मतदारसंघाचे आरोग्य, पाणी, वीज आणि जे शाळा, रस्ते या शिक्षण या भागाचे जे चार पाच विषय धरून मी मागे वेळ घेतली होती, तेवीस तारखेला मला वेळ दिली होती, पण एक कारणास्तव ते कॅन्सल झाली होती. ते या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल साहेबांनी मला एकूण.